Smart Ahmednagar News.
भुईंज तालुका वाई जिल्हा सातारा. आज दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक रमेश गर्जे साहेब यांनी भुईंज पोलीस स्टेशनचा पदभार सोडला आणि त्या जागी पृथ्वीराज ताटे साहेब यांनी भुईंज पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारला. या अनुषंगाने भुईंज पोलीस स्टेशन येथे हा कार्यक्रम समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील, पत्रकार, सरपंच, उपसरपंच, भुईंज पंचक्रोशीतील नागरिक, भुईंज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ हे सर्व हजर होते. गर्जे साहेबांनी आम्हाला नेहमी वेळोवेळी खूप सहकार्य केले, त्यासाठी साहेब तुमचे मनापासून धन्यवाद आणि पुढील तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. प्रतिनिधी निर्मला पवार.
तर तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. आम्ही अगदी ऐन वेळेला सकाळी मेसेज पास केला होता की गणराय अवॉर्डची तयारी ॲक्च्युली झाली होती आणि परंतु काल काय झालं, अचानक आचारसंहिता डिक्लेअर झाली आणि आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या अधिकाऱ्यांना एका ठिकाणी किंवा एका विभागामध्ये तीन वर्ष पूर्ण होत आहेत जानेवारी महिन्यामध्ये, अशा सगळ्या अधिकाऱ्यांची तुम्ही बघितलं असेल की साताऱ्याचे आपले सी ओ जे आहेत नगरपालिकेचे, त्यांची सुद्धा काल अचानक बदली झाली. त्याचाच एक भाग आहे की आम्ही जवळजवळ तीन वर्ष झालेली आहे, शेवटचे दोन महिने बाकी होते माझे आणि जानेवारीमध्ये मला तीन वर्ष पूर्ण होत होते, म्हणून प्रशासकीय बदली माझी होणं आवश्यक होतं आणि त्याप्रमाणे ती काल झालेली आहे माझी. आम्ही ह्याच आठवड्यामध्ये गणराय अवॉर्डचं नियोजन करणार होतो, त्याची तयारी पूर्ण झालेली होती, परंतु मी सगळ्या लोकांना सांगितलं होतं की मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण गणराय अवॉर्ड एकदम चांगल्या पद्धतीने त्याचा कार्यक्रम घेणार आहोत आणि त्याचं मूल्यांकन झालं होतं, त्याचे नंबर्स पण निघाले होते, तयारी पण पूर्ण झाली होती आणि तो अर्धवट सोडून जाणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला सकाळी तो मेसेज पास केला की तुम्ही गणराय अवॉर्डच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. त्याप्रमाणे तुम्ही इथं हजर राहिले त्याबद्दल धन्यवाद. ज्या मंडळांनी एक गाव एक गणपती असेल.